कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमध्ये सध्या पारंपरिक कला जपण्याचा एक अनोखा प्रयत्न सुरू आहे. गुहागरमध्ये नुकताच जाखडी नृत्य कलेचा भव्य महोत्सव उत्साहात पार पडला. लोप पावत असलेल्या या पारंपरिक लोकनृत्याला नवसंजीवनी देण्यासाठी स्थानिक तरुणाई आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या उत्साहात पुढे सरसावले आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त गुहागर तालुका भाजपने या जाखडी महोत्सवाचे आयोजन केले होते. तालुक्यातील विविध गावांतून पंधरा ते वीस जाखडी नृत्य संघांनी यात सहभाग घेतला. या संघांमध्ये तरुणांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांचा लक्षणीय सहभाग होता. पारंपरिक पद्धतीचे वाद्य आणि आकर्षक वेशभूषा परिधान करून कलाकारांनी सादर केलेल्या तालबद्ध नृत्याने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. गुहागरवासियांनी या महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येने रसिकांनी उपस्थित राहून कलाकारांना प्रोत्साहन दिले. या महोत्सवामुळे केवळ मनोरंजनच नव्हे तर लोप पावत चाललेली आपली संस्कृती आणि कला जतन करण्याची प्रेरणा मिळाली आहे. गुहागरमधील या प्रयत्नांमुळे जाखडी नृत्य कलेला निश्चित उज्ज्वल भविष्य लाभेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.